काय सांगाल सर, सध्या लातूरमध्ये रक्ताचा तुटवडा असल्याच्या बातम्या येत आहेत, त्याबद्दल लातूरकरांना काय आवाहन कराल?
सध्या लातूर शहरामध्ये रक्त व रक्त घटकांचा प्रचंड मोठ्या प्रमाणामध्ये तुटवडा असून मी या निमित्ताने सर्वांना विनंती करतो की त्यांनी जास्तीत जास्त या ठिकाणी येऊन महाप्रसाद झाल्यानंतर सर्वांनी रक्तदान करावं. आणि समस्त लातूरकरांना विनंती आहे की अशा अ, परिस्थितीमध्ये लातूरकरांनी ज्या ठिकाणी आपण आहोत त्या जवळच्या रक्तपेढीमध्ये जाऊन त्यांनी रक्तदान करावं, ही नम्र विनंती.
क्या है?